नागेवाडी कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये अतिशय मोलाची साथ दिल्यामुळे वाढीव क्षमतेचा नवीन प्लांट उभारणीचा निर्णय घेतला होता. पुढील महिन्यात वाढीव क्षमतेने कारखान्याचे गाळप घेणार असून कार्यक्षेत्रातील सर्व ऊसाचे गाळप पूर्ण करणार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस राखून ठेवावा असे आवाहन महेंद्र आप्पा लाड यांनी केले. भारती शुगर्स नागेवाडी या कारखान्याच्या तिसऱ्या गळीत हंगामाचा शुभारंभ ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या शुभहस्ते करण्यात आला. राजेंद्र लाड यांच्या हस्ते विधिवत गव्हाण पूजन करण्यात आले. वजन काट्याचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वाहन चालक, मालक व तोडणी कंत्राटदार यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी आर डी पाटील यांनी केले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हस्ते पूजन करून गव्हाणीमध्ये मोळी टाकण्यात आली. यावेळी कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश लाड, रोहन लाड, उत्तमभाऊ पवार, राजेंद्र खारगे, सुहास पवार, भगवान गावडे, मोहन जाधव, पोपट सावंत, दिलीप ताजी लाड, सचिन नांगरे, विकास लाड, मोहन पवार, अरुण चव्हाण, सरपंच प्रवीण रावताळे, सरपंच सतीश निकम, अजित मोहिते, आकाश साळुंके, हनुमंत निकम, बबन निकम, भानुदास निकम, अप्पासाहेब जगताप, रघुनाथ भिसे, समीर साळुंके, निलेश घाडगे, रामचंद्र बाबर, अंकुश सावंत, रवी तात्या लाड, दिलीप जगताप, जवाहरलाल यादव यांच्यासह उत्पादक शेतकरी, भारती शुगर्स व श्रीपती शुगर्सचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मोठा कार्यक्रम त्यावेळी घेणार आहे, म्हणून हा आज आपला छोटा कार्यक्रम घेतलेला आहे. आज काम करत असताना या नागेवाडी सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी अतिशय मोलाची साथ आम्हाला निश्चितपणे दिलेली आहे सर. आता सर, तुम्ही जी सूचना केलेली आहे ती सूचना यावर्षी.